हरी नर्मदे हर. तर आपण आहोत निळकंठेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी, म्हणजे मैयाच्या किनारी आलेलो आहे. आणि आता इथनं दर्शन घेऊन बारा किलोमीटर आश्रम आहे ज्योतिबियांचा, तर आपण तिथे जाणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. तर मी आता दर्शन घेण्यासाठी निघतोय तिकडे. बघा सुंदर असं ओम काढलेलं इथे आता यावर्षी. मंदिराचा कलर आहे तोच ठेवलेला आहे त्यांनी. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. तर मंदिर सध्या लावलेलं आहे बघा. बघूया इथून शूट करता येतं का काय. आज चांगली सुरुवात करतोय भगवान शंकराच्या यांनी. मंदिर लावलेलं आहे बघा. शूट घेता येणार नाही शक्यतो, बघू प्रयत्न करून जमतं काय. मागच्या ह्याच्यात दाखवलं होतं नर्मदे हर.
बोलो नर्मदे।
पानी दे नर्मदा माई रे, नर्मदा माई रे, नर्मदा माई रे, भूखे को भोजन प्यासे को पानी दे नर्मदा माई रे, नर्मदा माई रे, भूखे को भोजन प्यासे को पानी दे नर्मदा माई रे, प्यासे को पानी दे नर्मदा माई रे, पूरे मगर पे कर सवारी हाथ कमल को फूल रे। पूरे मगर पे कर सवारी हाथ कमल को फूल रे। पूरे मगर पे कर सवारी हाथ कमल को फूल रे। पूरे मगर पे कर सवारी हाथ कमल को फूल रे। सब कोने
मध्ये हर. तर आता मी आलो आहे भरूचपासून थोडं पुढे अंतरावर चालतोय आता, एक दोन किलोमीटर आलेलो आहे पुढे. नर्मदे हर. ऊन खूपच लागतं, त्यामुळे काही आजारी पडतायत. आणि इकडे सिटीमध्ये चालायचं म्हणलं की प्रदूषण वगैरे आहेत. काल कंपन्याच्या तिकडून आलो तर पूर्ण क प्रदूषण प्रदूषण होतं मिठी तलावावरून.
बघा इथं वल्ल पाणी आहे, झाडाची सावली एकच आहे इतकी, कुठे कुठे सावली नाही आहे बघा. आणि कसं सिटीतून चालायचं म्हणलं की प्रदूषण जास्त राहतं, रोडने चालायचं म्हणलं तरी प्रदूषण राहतं. आणि पगदंडीने जर असला रस्ता तर फ्रेश वातावरण राहतं, आणि जंगलातून जर रस्ता असला आणि मयाच्या तटाने असला तर फ्रेश वातावरण राहतं. तसं इकडं प्रदूषण जास्त आहे, ध्वनी प्रदूषण पण आहे आणि वायू प्रदूषण पण जास्त होतं. की ते गाडीचा धूर निघतो तो सगळा नाकातच जातो उडालेला. आणि जी मातीतून जर रस्ता असला, एखादी गाडी आली ती धूळसुद्धा नाका आणि तोंडावर आतमध्ये जाते, त्यांनी सर्दी खोकले चान्सेस दा दाट येत ना. मला जायचं आहे आता इथून पुढे आठ किलोमीटर. आश्रम कोणता असणार काय असणार ते सर्व दाखवलं जाणार. आणि माझा आता पाच दिवस काही व्हिडिओ येणार नाही, पाच दिवस मी त्याच आश्रमात थांबणार आहे. पाच दिवसांनी पुढे व्हिडिओ चालू होतील. नर्मदे हर. आजचा ब्लॉग टाकावाच लागणार, कारण काल ब्लॉग टाकलेला नव्हता मी, तटपरिवर्तनाचा ब्लॉग टाकलेला नाही काल. आजारी पडलो तो, दवाखान्यात गेलतो, त्याच्यामुळे ब्लॉग टाकू शकलो नाही कालचा. बोलता सुद्धा येत नव्हतं, आज तरी बोलता येते थोडं. नर्मदे हर. कृष्णारी. तर आजच्या का आत्ताच मी जिथे थांबलो होतो त्या बाबापाशी, तिथल्या बाबाच्या अनुभवानुसार म्हणजे आपले परिक्रमा अशीच आहेत, ते नाव नाही घेणार मी त्यांचं, त्याच्याहून सांगता सांगता येते तर त्याच्यावरून मी सांगतो की हे असेच जे पहिल्या वर्षाला आलेले आहेत परिक्रमावासी, पण आम्ही पण होतो पहिल्या वर्षी, पण हे दुसरं चालू आहे. तर जे पहिल्यांदा येत आहेत ते आपलेच मराठी माणसाला आपलेच लोक बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत. तर प्लीज तुम्हाला सर्वांना विनंती की असं करू नये, कारण प्रत्येक आपला आपलाच माणसाने असं जर केलं तर बदनामी होते. हा गाडीवर गेला, तो गाडीवर गेला, याचे पाय दुखा, आता आजारी असल्यावर गाडीवर चालणारच ना माणूस. तर सांगताना सांगतो की असं काय बाबा न करू नका. आजारी असल्यावर तो गाडीवर जाणारच आहे, पाय दुखत असल्यावर जाणारच आहे, कारण चालण्या च चालता चालता काय होतं, गुडघ्यावर लोड येतो, गुडघे दुखायला लागतात. माझंच नाही तर प्रत्येकाचे कोणाचे कोणा दुखतातच. तर असं करू नका प्लीज. माझे जे व्हिडिओ परिक्रमा असे बघतायत मागं पुढं त्यांच्यासाठी सांगतोय, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. बघा तर रस्त्याला असे मोठमोठे पिंपळाचे झाडं बघायला भेटतात.
पिंपळाची झाडं खूप आहेत त्या रस्त्याला. इकडनं पण हे काही तोडले तर काही सुबाबळ, पिंपळ अशी झाडं आहेत बघा. हे पिंपळाची झाड किती मोठले आहेत. जुने खूप झाडं आहेत, खूप जुने झाडं आहेत बघा. माझ्या समोरचं तर मोठं आहे, खाली उखडून पडलेत काही काही झाडं, तरी उगाले डबल. नर्मदे हर, नर्मदे हर. दारी सोनियाचं पिंपळ, पिंपळ झाडं खूप आहेत बघायला मिळतात बघा इथे. नर्मदे हर बघा, पिंपळाचं झाड पाहिजेनच. नर्मदे हर, मध्ये हर मैयाचे गाणे ऐकता ऐकता मी आश्रमाच्या जवळ पोहोचलेलो आहे. आता आश्रम फक्त मला राहिला आहे पाचशे ते सहाशे मीटरवरती. आता इथे आश्रमवरती दोन ते ती दोन ते तीन दिवस आराम करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ येऊ शकणार नाहीत. पुढील व्हिडिओ मी परवा दिवशीपासून टाकण्याचा प्रयत्न करेल. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. कारण कसं आहे, काल खूप आजारी पडल्यामुळे काही सुधरत नव्हतं. गोळ्या खूप जादा दिलेल्या आहेत डॉक्टरने आणि रेस्ट घेतलेला नसल्यामुळे दुखणं मागं लागलं माझ्या. रेस्ट कारण आपण मागच्या वर्षी हरिधाम आश्रमला दोन ते तीन दिवस रेस्ट घेतली होती, त्याच्यानंतर पुढे एक दोन दिवस रेस्ट घेतली होती, त्यामुळे चालायला काय नाही वाटलं. पण ह्या वेळेस रेस्ट न घेता मी डायरेक्ट विमलेश्वरपर्यंत नॉनस्टॉप चाललो, त्यामुळे मला विक विटनेसपणा आलेला आहे. आता मी इथे दोन दिवस आराम करणार आणि दोन दिवसानंतर व्हिडिओ येतील माझे. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो आणि भेटू परवा दिवशी नवीन ब्लॉग, नवीन रस्ता आणि नवीन मार्गाने आणि नवीन आश्रमात थांबण्याचा प्रयत्न करू. नर्मदे हर, नर्मदे हर. कृष्ण हरे, हर हर महादेव, जय मल्हार. तर मंगलनाथ महादेव या ठिकाणी मी आलेलो आहे, आता दर्शन घेतोय.
हा, मगाशी बोललो होतो की ब्लॉक एंड करतो, पण आत्ताच ब्लॉक एंड नाही करते. तर इथे कुलूप आहे बघा, नर्मदे हर. कुलूप असल्यामुळे स्वयंभू पिंड दिसत नाही इथं. नर्मदे हर. उधर आहे क्या शिवलिंग? हे बाबाजी आता मंगलधाम ज्योतिमयाची इथं भेटले आता ते आणि मी आम्ही आलेलो आहोत. आता एवढं क शुद्ध दिसत नाही शिवलिंग. आपण उद्या सकाळी पुन्हा एकदा दर्शनासाठी येऊ, त्यावेळेस दाखवण्याचा प्रयत्न करल. नर्मदे हर. आणि आम्हाला कोणत्या देवाला आणि कोणत्या याला प्रदक्षिणा घालायची हे नाही आहे, पण मग याचं दर्शन घेऊन परत पुन्हा वरती येतोय आणि ब्लॉक एंड करण्याचा प्रयत्न करू. नर्मदे हर.
वो जो लड़का बोल रहा था।
हां, हे बघा पिपळाचं झाड आहे, खूप मोठं आहे, जुनं पण झाड दिसतंय, खूप नजर पुरत नाहीये. नर्मदे हर. <coughs> हे मैयाचा अद्भुत नजारा आहे. आणि हे जे आहे ते गुमानदेवच्या स्ट्रेटला येतं. आणि इथे बघा एक मंदिर आहे बेटावरती, हे बेट आहे एक प्रकारचं. आपण पुढे गेल्यानंतर तिकडे गुमानदेव आहेत, इकडे भालोद आहे, रुंडगाव याच्या पलीकडनं आहे या बेटाच्या. आणि दोन्ही समोरासमोर आहे. विशेष म्हणजे मणिनागेश्वर आणि मंगलनाथ महादेव हे एकदम समोरासमोर आहेत, पण मध्ये फक्त हे बेट आडवं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.